या देशातला जो कॉमन मॅन आहे, खऱ्या अर्थाने जे शेतकरी वर्ग आहे, ज्या शेतकऱ्यांनी ह्या देशाला सुजलाम सुफलाम बनवलेलं आहे. एक काळ असा होता की आपल्या देशामध्ये अन्नधान्य नव्हतं आणि अन्नधान्य नसल्याकारणाने अमेरिकेतून मिलोसारखा एक जो जे धान्य होतं, कॅटल फूड होतं, ते कॅटल फूड या ठिकाणी आयात करायला लागायचं. परंतु स्वर्गीय इंदिरा गांधींनी ज्यावेळेला हरित क्रांतीची घोषणा केली त्यावेळेला इथल्या शेतकऱ्यांनी भरभरून त्यांना प्रतिसाद दिला आणि तो प्रतिसाद दिल्यानंतर हा देश आज अन्नधान्याच्या दृष्टीने पूर्णपणे सुजलाम सुफलाम झालेला आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की मोफत धान्य तुम्ही द्याल, गरिबांना द्या असं देऊ नका असं देऊ नका असं आमचं म्हणणं नाही. परंतु जे शेतकऱ्यांच्या संबंधातले जे प्रकल्प आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, बळीराजा जो आज संकटात आहे त्या संकटातून त्याला बाहेर काढण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने काही कणखर पावलं उचलली पाहिजेत आणि मोदींनी ती उचलली पाहिजेत, ही आमची भावना आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या जे शेतकऱ्यांसाठी संघटना चालवतात तो वर्ग, तो संबंध जो वर्ग आहे किंवा आम्ही ज्या आमच्या ज्या संघटना आहेत त्या ह्या समाधानी नाहीत. याचं कारण असं आहे की शेतकऱ्याला केंद्रबिंदू समजून ज्या पद्धतीने काही गोष्टी व्हायला पाहिजेत त्या झालेल्या नाहीत. या भागातली जी इंडस्ट्रीज आहे ही लोखंडाची इंडस्ट्रीज आहे. खरं म्हणजे शेतावर आधारित, शेतीवर आधारित उद्योगांची निर्मिती या भागामध्ये आम्हाला अपेक्षित होती, जेणेकरून ह्या भागामध्ये शेतीचा व्यवसाय हा निश्चितपणानं ऊर्जित अवस्थेला आला असता. परंतु केवळ लोखंडाचे कारखाने कडून काय होतं, आज आपल्या ह्या वाड्याची परिस्थिती किंवा आज आपल्या पालघर जिल्ह्याची परिस्थिती, ठाणे जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की सगळेच रासायनिक कार कारखाने त्याचा जाळा ह्या ठिकाणी उभं राहिलेला आहे, त्याचबरोबर टायरच्या फॅक्टऱ्या ह्या ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. म्हणजे हा जो वाडा कोलमसाठी जो प्रसिद्ध भाग होता तो आज अक्षरशः गॅस चेंबर बनलेला ही स्थिती आहे.